माता की, भारत माता की. आता सगळ्यांनी मुख्याधिकारी मॅडम आमदार साहेब यांचं स्वागत करतायत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. बँकेच्या वतीने सन्माननीय आमदार साहेबांचा सत्कार करतायत. यानंतर श्री सचिन देशमुख साहेब यांचा सत्कार. यानंतर माननीय श्री शरद शेटजी अग्रवाल यांचा या ठिकाणी स्वागत करतायत. Shri Mohsin Shaikh, area manager, Kotak bank. Shri Palkare साहेब हे आमदार साहेब, श्री लोखंडे साहेब, मोहसिन शेख एरिया मॅनेजर साहेब यांचे स्वागत करतायत. मॅनेजर यांचं स्वागत राजवर्धन पाटील साहेब करतील अशी विनंती करतो. श्री राजवर्धन पाटील साहेब, कार्यालय अधीक्षक, नगर परिषद. श्री पांडुरंग ढोबळे साहेब, ब्रँच मॅनेजर, या कार्यक्रमासाठी मेहनत केली आणि हा कार्यक्रम त्यांच्या श्री कमलाकरजी चव्हाण स्वागत. श्री राजू शेठ अग्रवालजी यांचं स्वागत श्री दिघोळे साहेब करतील अशी विनंती करतो. बँकेच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आणि पुनश्च स्वागत करतो.
सन्माननीय व्यासपीठ, माननीय आमदार साहेब, आज CSR फंडाअंतर्गत कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये बरेच उपक्रम होतात, पण हा उपक्रम खूपच युनिक आहे. म्हणजे महाराष्ट्रात प्रथम असं घडतंय की एवढ्या मोठ्या प्रमाणात शाळेच्या विद्यार्थ्यांना बॅग, ज्या की दैनंदिन गरजेची वस्तू आपण समजतो, बॅगमध्ये सर्व गोष्टी त्यांच्या कव्हर होतील अशा पद्धती.
अहिल्यादेवी होळकर नगर परिषद शाळा क्रमांक 1, वल्लभ खडसे, प्रतीक मेसरे आणि अंकुश हिरळकर यांच्यासाठी लस चौरे, सक्षम अर्पण सन्माननीय आमदार साहेब व सर्व आपल्या मंचाच्या वतीने स्वीकारायचे आहेत. असं उभे राहा, उभे राहा दादा. यानंतर वाकळे, माधुरी ज्ञानेश्वर सुपोकार, खुशी गजानन खराटे, लविशा सुनील चुगवानी यांनी समोर यायचं आहे.
चला, अल्फिया फिरदौस, समीक्षा शेगोकार, अनुराधा परमेश्वर वाकळे, माधुरी इकरानाथ शेख मंसूर, अश्मिरा असमन अर्जन खान, मुस्तबशिरा अनिस रहमत, मोहम्मद अनस अनिस पटेल, राईब खा रामेश्वर खा पठाण यांनी तयार राहायचं आहे. मौलाना अबुल कलाम आझाद नगर परिषद शाळा शेगाव यांचे विद्यार्थी यांनी तयार राहायचं आहे. जोरदार टाळ्या या विद्यार्थिनीसाठी. अनिस पटेल, राहील खा रमेश खा पठाण यांनी सन्माननीय सर्व आदरणीय व्यासपीठांना विनंती आहे, त्यांनी कृपया सगळ्यांना द्यायचं आहे. अमीरा आजम मोहम्मद रफीक, इकरा अनम मोहम्मद आरिफ, मदिहा सदफ वसीम खान आणि तंजिला खानम परवेज खान, रयान सय्यद अनवर, सायमा अकबर खान, अक्सा महमूद, मोहम्मद शाह युनुस शाह यांनी तयार राहायचं आहे. यांच्या हस्ते बॅग घेत आहेत. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. सगळ्यांनी फोटो घ्यायचा आहे समोर बरोबर. यानंतर आवेश खान, सायमा अकबर खान, अक्सा महमूद, मोहम्मद शाह यायचं आहे आणि आपल्या बॅग. यानंतर सबा आफरीन इमरान खान, मुदस्सीर शेख मुसा, अश्मिरा अहमद शेख जफर, सय्यद यांनी तयार राहायचं आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. सबा आफरीन इमरान खान, मुदस्सीर शेख मुसा, अश्मिरा अहमद शेख जफर, सय्यद बिलाल सय्यद जमीर, मिताली गणेश मालटे, जान्हवी सुनील चादोरे, दिव्या भगवान माहोसे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. श्रुती राधेश्याम फदाड, आनंदी गजेंद्र बाळापुरे, खुशाली गणेश मालटे, जान्हवी सुनील चादोरे, दिव्या भगवान माहोसे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. यानंतर बाकी जे उर्वरित आपल्या शाळेमध्ये मिळणार आहेत.
जोरदार टाळ्या दीदीसाठी. यानंतर आपल्या काही विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे, नोकरी मिळवलेली आहे, तर त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी सन्माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते ठेवलेला आहे. मी ज्यांचं नाव घेतो त्या कमिशन मार्फत BSF मध्ये निवड झाली आहे, राजेश गजानन सेगोकार. यानंतर धीरज भीमराव आव्हाड यांची बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या ठिकाणी निवड झाली आहे, त्यांचा सुद्धा सत्कार सन्माननीय आमदार साहेब करतात. सकाळी 7 ते रात्री 10 अभ्यास करतात, ग्राउंडची पण तयारी करतात, पुढील परीक्षा देणं चालू आहे. रितेश सुभाष भटकर, गणेश मधुकर गुरव, गणेश मधुकर गुरव यांनी सुद्धा या ठिकाणी यांचं सुद्धा स्टाफ सिलेक्शन कमिटीवर झाले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा. राष्ट्रमाता इंदिरा गांधी शाळेचे माजी विद्यार्थी BSF. यानंतर कुमारी कांचन भुतेकर यांची सुद्धा CISF मध्ये निवड झालेली आहे, त्यांचा सुद्धा सत्कार सन्माननीय आमदार साहेब करतील अशी विनंती करतो. कुमारी कांचन भुतेकर CISF आपल्या शाळेची माजी विद्यार्थिनी. जोरदार टाळ्या ताईसाठी.
लोकसाहेबांनी चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. भविष्यात देखील आमदार साहेब किंवा मॅडम ज्या पद्धतीने आम्हाला सांगतील CSR ऍक्टिव्हिटीजमध्ये काही गोष्टी करायच्या असतील त्या पुढचं आम्ही नियोजन नक्की चांगल्या पद्धतीने लावू. धन्यवाद.
आपल्या शहरासाठी अशीच मदत मिळत राहो अशी अपेक्षा या ठिकाणी मी साहेबांकडून करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे आपले प्रमुख माननीय आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांना या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शनासाठी आमंत्रित करतो.
शेगाव नगर परिषद आणि आपले कोटक महिंद्रा बँक या दोघांच्या संयुक्त उपक्रमातून आणि कोटक महिंद्रा बँक याच्या माध्यमातून जो सामाजिक सेवेसाठी जो निधी वापरायचा असतो CSR fund, त्या अंतर्गत त्यांनी आपल्या या श्री संत गजानन महाराजांच्या शेगाव नगरीमध्ये आपल्या सगळ्या शाळांमध्ये म्युनिसिपलच्या जे आपल्याला रोजच्या आवश्यकतेनुसार किंवा रोज जी गरज लागते बॅगेची, एक चांगल्या क्वालिटीची बॅग आपल्या सगळ्यांसाठी त्या CSR फंडमधून दिली आणि त्याचा हा कार्यक्रम आज आपण करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित कोटक महिंद्रा बँकेचे रिजनल हेड आदरणीय देशमुखजी, दुसरे देशमुख मला वाटते ना बँकेचे, आपल्या सीओ मॅडम आणि उपस्थित सर्व आदरणीय मंच, उपस्थित सर्व विद्यार्थी, मुलं आणि मुली, शांत का बसले सगळेजण? नाही नाही, टाळ्या वाजवण्यासाठी नाही सांगितलं मी. मी उठायच्या पहिले सगळे बिलकुल तेल बिचल आपसात गप्पा चालत, मी उठल्यानंतर शांत का झाले? किती अर्धा तास ऐकायचं आहे की लवकर घरी जायचं आहे? लवकर घरी जायचं आहे. हे बघा की सर्वप्रथम तुम्ही सगळ्या मुला मुलींना 2025 आपलं उजाडलेलं आहे, त्यामुळे 2025च्या नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणे 2025 जे वर्ष आहे हे आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी चांगलं जावं, आरोग्यदायी जावं, शैक्षणिक याच्यामध्ये आपली उन्नती हो आणि भारत बलशाली बनवण्यासाठी आपलं योगदान भविष्यामध्ये जे मिळणार आहे त्याचा पाया आपल्या 2025च्या या वर्षामध्ये आपण सगळ्यांनी प्रस्थापित करावा आणि भविष्य जे भारताचं उज्ज्वल करण्यासाठी आपण पुढे जावं ही सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि विशेषतः कोटक महिंद्रा बँकेचे मी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण हा उपक्रम जो महाराष्ट्रामध्ये पहिला उपक्रम आहे की ज्या उपक्रमाचा एवढा मोठा उपक्रम की सर्व विद्यार्थ्यांना 2500 विद्यार्थ्यांना बॅगेचं वाटप हे त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा हे बघा की सर्व काही शासन करेल आणि सर्व शासनाच्या माध्यमातूनच सगळ्या गोष्टी होतील असं नाही आहे. शासनाच्या काही मर्यादा असतात, निधीच्या मर्यादा असतात, योजनांच्या मर्यादा असतात आणि त्यामुळे देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं वातावरण या देशामध्ये तयार झालं आणि त्या माध्यमातून ज्या बँक आहेत, कॉर्पोरेट म्हणजे ज्या इंडस्ट्री आहेत किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत, वेगवेगळ्या बँक आहेत, वेगवेगळ्या फर्म आहेत, या माध्यमातून जो सामाजिक उपक्रमांसाठी त्यांना मला वाटते 2% आहे ना, 2% असतं की 1% प्रॉफिट, 2% जो त्यांचा प्रॉफिट असतो, नफा असतो, त्यातला 2% हा सामाजिक उपक्रमासाठी त्यांना खर्च करावा लागतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये हे सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि या सगळ्या सेक्टरचा मदत ही आपल्याला सामाजिक उपक्रम राबवताना होत असते. आणि म्हणून या उपक्रमाच्या नंतर सुद्धा आमची अपेक्षा ही राहील की शेगाव शहर जे आहे ते श्री संत गजानन महाराजांच्या पावनभूमी असलेले शहर आहे. त्यामुळे काही गरजा आम्ही भागवतो, काही गरजांमध्ये जिथं सोशल आस्पेक्ट जेव्हा असेल, निर्माण होतोय, त्यामध्ये कोटक महिंद्रांनी जरा बाकीच्यांकडे लक्ष, कारण आपलं त्या इंडस्ट्रीचं लक्ष द्या, कारण मी कामगार मंत्री होतो म्हणून मला माहिती आहे इंडस्ट्रीचं CSR fund हा जास्तीत जास्त शहरांमध्ये जातो, ग्रामीण भागामध्ये थोडासा पोहोचतच नाही. आणि म्हणून ग्रामीण भाग हा केंद्रबिंदू ठेवून यापुढे कोटक महिंद्राने, म्हणजे नगर नाही, नाशिक नाही, पुणे नाही, तर ग्रामीण भागामध्ये आपल्याला कसं पोहोचता येतं आणि गोरगरीब खूप, कारण खूप असे उपक्रम आपण राबवू शकतो ज्या माध्यमातून एक समाजसेवा आणि खऱ्या अर्थानं ज्या वंचित वर्गापर्यंत आपल्याला जायचं असते तो जर हेतू साध्य करायचा असेल सामाजिक उपक्रमांचा तर तो ग्रामीण भागामध्ये होतो. खूप अशा गरजा आहेत की ज्या आपल्याला त्यांच्या भागवता येतात आणि म्हणून शासनावरच पूर्ण भार नाही, कारण शासन काही प्रत्येक गोष्ट करणार नाही. आणि मी आता माझी सुद्धा एक फाउंडेशन आहे, श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन, त्या माध्यमातून आपण आता कुपोषित बालकं जे आहेत जे शासन निवडतं ते पूर्ण आपण दत्तक घेतो आणि त्यांचा पूर्ण खर्च हा श्रीराम फाउंडेशन करतो. त्याप्रमाणे आपण टीबीचे जे असतात ते सगळे पेशंट आपण जे शासन निवडतं किंवा शासनाच्या ह्याच्यातून निवडल्या जातात त्या सगळ्यांचा पोषण आणि महिन्याचा खर्च हा सगळं श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशन करत राहतो. दर वीकली आपण 40 मोतीबिंदूचे ऑपरेशन हे सगळे मोफत करून आणतो. असे विविध उपक्रम जे आहेत हे फाउंडेशन मार्फत आपण करतो आणि म्हणून आम्हालाही CSR ची गरज लागते. पण आतापर्यंत मी CSR कोणत्या कंपनीकडून घेतलेला नाहीये, स्वतःच्या ह्याच्यावर ते फाउंडेशन आमचं चालू आहे. आता प्रेझेंटेशन काही कंपनीला दिलं तरी 3 कंपनींनी एकत्रितपणे आपल्या मुलींसाठी, म्हणजे मतदारसंघातल्या सगळ्या मुलींसाठी 10,000 सायकली ते आपल्याला देत आहेत आणि पुढच्या 2 महिन्यामध्ये आपल्या त्या 10,000 सायकली श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्या कंपनीच्या सहकार्यानं CSR फंडातून आपण सगळ्या मुलींना त्या सायकलचं वाटप जे आहे, म्हणजे शेगाव सहित सगळ्या ग्रामीण भागामध्ये आपण क्रायटेरिया कॅटेगरी तयार केलेली आहे आणि त्या सायकल सुद्धा आपल्या मुलींसाठी आपण देतो आहे. पुन्हा आपण सॅनिटरी नॅपकिन जे आहे, 2 कंपनीने आपल्याला 2 लाख सॅनिटरी नॅपकिन प्रोव्हाइड करते आहे. कारण शेवटी काय की सगळ्या मुला मुलींच्या ज्या गरजा असतात, म्हणजे एक एक इश्यू असे आहेत, एक एक भाग असा आहे की ज्यामध्ये आपल्याला खूप काम करता येईल, म्हणून त्याही सॅनिटरी नॅपकिनचं वाटप जे आहे ते 2 महिन्यामध्ये आपण मुलींच्या मार्फत मुलींपर्यंत पोहोचवतो आहे. आणि पुढे भविष्यामध्येही फाउंडेशनच्या माध्यमातून असेल विविध प्रकारचे उपक्रम जे गोरगरीब, दीनदलित, दुखी, कष्टी, शेतकरी, शेतमजूर या वंचित वर्गासाठी राबवायचे आहेत ते फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतो आहे. शेगाव नगर परिषदचे मी धन्यवाद मानतो की मॅडमनी एक चांगल्या प्रकारे अप्रोच केला आणि एक कोटक महिंद्रा या बँकेसोबत त्यांनी अप्रोच केल्यानंतर जी आपली गरज आहे ती त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांना मदतीचा हात दिला आणि हा आजचा कार्यक्रम होतो आहे. देशमुख साहेबांशी बोलत असताना, मॅडमशी बोलत असताना विचार केला की आपल्या ज्या म्युनिसिपल शाळा ज्या आहेत ह्या स्क्रीननी युक्त असल्या पाहिजे की ज्या माध्यमातून आमच्या मुलींना ऑनलाईन सुद्धा त्याच्यावर शिक्षण घेता आलं पाहिजे स्क्रीनच्या माध्यमातून. कारण आपण ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदच्या 85 शाळेमध्ये स्क्रीन दिले आणि त्या स्क्रीनच्या माध्यमातून आपणच दिले आणि त्या माध्यमातून त्यांचे एज्युकेशनच्या व्यतिरिक्त म्हणजे एज्युकेशन पहिल्या वर्गापासून तर 10वीपर्यंत त्याच्यात सगळे प्रोग्राम आपण केलेले आहेत त्या स्क्रीनमध्ये की त्यांना सगळ्या प्रकारचं गणित असेल, विज्ञान असेल, सगळं त्यांना स्क्रीनवर त्यांना शिकवलं जातं. तोच ब्लॅकबोर्ड सुद्धा आहे, ते स्क्रीनच ब्लॅकबोर्ड सुद्धा आहे, जे सगळं लिहिता येतं, वाचता येतं, सगळ्या प्रकारची व्यवस्था त्याच्यात केलेली आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे माझ्या मुलाची जी कंपनी आहे त्यांनी त्याच्यात सॉफ्टवेअर असे डाउनलोड केले की एज्युकेशनच्या पुस्तकाच्या व्यतिरिक्त पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, म्हणजे मग त्यामध्ये तुम्हाला तबला सुद्धा शिकता येतो, तुम्हाला खो खो सुद्धा कसं करायचं ते, तर सगळ्या प्रकारचे प्रोग्राम असे 21 प्रोग्राम हे त्या स्क्रीनमध्ये टाकले. आणि मग मुलांचा फक्त पुस्तकाच्या व्यतिरिक्त त्यांचा व्यक्तीमध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट विविध भागात, संगीताची आवड असेल तर तुम्हाला संगीताचे सगळे प्रोग्राम त्या स्क्रीनवर ज्या मुलांना आवड असेल त्यांना शिकता येतील, त्याच्यातून घेता येतील, त्यामध्ये काम करता येईल. असे खेळाडू याच्यामध्ये असेल, कोणाला स्पोर्ट्स आहे असेल, सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आणि त्याच्या सगळे सॉफ्टवेअर आपण त्या स्क्रीनमध्ये टाकलेले आहे. आणि म्हणून मी पुढचा प्रोग्राम त्यांना म्हणेल की तुम्ही एक प्रपोजल आम्ही नगर परिषदकडून देऊ आणि कोटक महिंद्रांचे त्यावर जे काय तुमची प्रोसिजर असेल या प्रकारच्या स्क्रीन जर आमच्या सगळ्या शाळांमध्ये दिल्या तर नाविन्यपूर्ण उपक्रम आणि सॉफ्टवेअर आजच सांगतो की सॉफ्टवेअर आम्ही सगळे फ्रीमध्ये देऊ, आमच्या कंपनीकडून सगळे फ्रीमध्ये डेव्हलप त्याच्यामध्ये जे अपलोड करायचे असेल सगळे अपलोड करून देऊ. पण एक चांगल्या प्रकारच्या स्क्रीन जर आपल्या सगळ्या शाळांमध्ये असल्या तर मुलांच्या शैक्षणिक याच्याबरोबरच बाकीचाही व्यक्तिमत्व विकास त्याच्यामधून चांगल्या प्रकारे होईल. या पद्धतीचा पुढचा आपण कार्यक्रम घेऊया आणि मला अपेक्षा आहे की आपण त्याच्यामध्ये निश्चितपणे सहभाग द्याल. आणि मी जे आता विद्यार्थी जे अभ्यासिकेच्या माध्यमातून CSIF मध्ये लागले, वेगवेगळ्या BSF मध्ये वेगळे याच्यामध्ये लागले, त्यांचंही मुला मुलींचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जे एक संकल्पना होती अभ्यासिका, आपली एक मोठी अभ्यासिका याच प्रिमायसेसमध्ये आहे आणि दुसरी अभ्यासिका आपली मोठी अभ्यासिका आता तयार होते, त्याचे 1-2 महिन्यात आपण लोकार्पण करतोय. तिसरी ही अभ्यासिका आपल्या याच्यामध्ये आहे आणि अशा अभ्यासिकांच्या माध्यमातून या शहरातील मुला मुलींना आणि ग्रामीण भागातल्या सुद्धा एक चांगल्या प्रकारे दर्जेदार त्यांना अभ्यास करता यावा आणि वेगवेगळ्या फील्डमध्ये जाता यावं याचाही प्रयत्न हा नगर परिषदेच्या माध्यमातून असतो. आणि या प्रकारे अजूनही आहे की काही शाळांमध्ये ग्रामीण भागात आम्ही पाहतो, मी पालकमंत्री असताना जवळपास 50% शाळा ज्या आहेत ग्रामीण भागातल्या त्यामध्ये टॉयलेटची मुलींची सगळी व्यवस्था आपण केली त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये. त्यानंतर वेळ भेटला नाही किंवा त्यानंतर मी नाही आलो, म्हणजे मी त्या पदावर पोहोचलो नाही, परंतु मी संकल्पना मांडलेली आहे. आणि मला हे आहे की DPC पेक्षाही आता CSRच्या 4-5 कंपनी तर माझ्या फाउंडेशनला देत आहेत, त्या कंपनी आणि तुमच्यासोबत आम्ही हे करू की काही ठिकाणी जे ठिकाणी टॉयलेट राहिले असतील, मुलींच्या ज्या गरजा असतात त्या पुरवण्यासाठी सुद्धा CSR फंडची आवश्यकता किंवा नीड असते, तिथेही आपण केलं पाहिजे. कारण महिलांच्या मुलींच्या व्यवस्था ह्या प्रत्येक शाळेमध्ये वेगळ्या असल्या पाहिजे. आणि दुसरं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण पाहतोय की मुलींच्या सोबत जे काही प्रकार आता विविध भागात झाले शाळांमध्ये, ते थांबवण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये CCTVची आवश्यकता आहे. आपल्या किती शाळांमध्ये आता आपण टाकतोय ना, तर प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावायचे आहेत, जेणेकरून कोणतीही अप्रिय घटना आपल्या भगिनींसोबत कोणत्याही शाळेत घडता कामा नये. या पद्धतीनं आपण सगळ्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावतो आहे. आणि माझे सगळे शिक्षकांनी, आमच्या शिक्षिका यांनाही आहे की आपण थोडं लक्ष ठेवून ह्या घटना आपल्या प्रिमायसेसमध्ये काही झालं तरी एक घटना घडता कामा नये. आणि त्या प्रकारचे एलिमेंट जर आपल्या शाळेमध्ये, मी म्हणणार नाही की आहेत, असले तर, किंवा त्या प्रकारची मानसिकता जर कोणाची असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवून त्याचा बंदोबस्त सुद्धा केला गेला पाहिजे. कारण शेवटी मुली आपल्या आहेत, त्या कोणत्या धर्माच्या कोणत्या समाजाच्या हे न पाहता सगळ्या मुली आपल्या आहेत. त्या मुलींची सुरक्षा ही सगळ्यात महत्वाची पहिली जबाबदारी स्टाफची आहे. पण स्टाफमध्येच काही आपण प्रकरण पाहिले कल्याणमध्ये की स्टाफमधलाच एकाने सगळे ते घाणेरडे प्रकार केले, त्यामुळे स्टाफ सुद्धा आपण तपासून घेतला पाहिजे, त्यांच्याकडेही लक्ष असलं पाहिजे आणि लक्ष ठेवून कुठे हे प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी, एवढीच सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळ्या मुला मुलींना खूप आशीर्वाद देतो की तुम्ही एक जीवनामध्ये चांगल्या प्रकारचे नागरिक बना, या देशाचे स्वप्न जे आहे, हा देश विश्वगुरु बनला पाहिजे, त्यासाठी तुमचं योगदान हे अतिशय महत्वाचं भविष्यात राहणार आहे. आणि म्हणून आपण त्या पद्धतीनं विद्यार्थी आणि विद्यार्थिनी घडवले पाहिजे. सर्व धर्मीय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना घडवत असताना त्यांच्यामध्ये कुठे कट्टरतेचं बीज रोवल्या जाणार नाही. एक चांगल्या माणसाचं, एक चांगल्या मनुष्याचं आणि एक चांगल्या भारतीयत्वाचं बीज त्यांच्या डोक्यामध्ये रोवल्या जाईल याचा काळजी सगळ्यांनी घ्यावी, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भाऊंनी सखोल मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे आणि
कारण की आभार प्रदर्शन.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित माननीय आमदार साहेब श्री संजय कुटे सर, कोटक महिंद्रा बँकेचे state head Shri Sachin Deshmukh sir, Mohsin sir, Sharad Shethji Agarwal sir आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, येथे उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आमचे सगळे शिक्षक वृंद आणि येथे ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घेतला जातोय ते सगळे विद्यार्थी, आपण सगळे या कार्यक्रमाला आलात यासाठी आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. यासोबतच कोटक महिंद्रा बँकेने आमच्या विनंतीला मान देऊन, नगरपालिकेच्या विनंतीला मान देऊन त्यांचा जे CSR अंतर्गतला निधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि जो मुलांना उपयोगी होईल अशा पद्धतीने नगरपालिकेला उपलब्ध करून दिला, नगरपालिकेच्या शाळेला, त्यासाठी आम्ही शेगाव नगरपालिकेच्या वतीने आणि सर्व शेगाव शहराच्या वतीने आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.